आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, yoga, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपल्या समोर आहेत एक बहुआयामी व्यक्तिमत्व. solapur येथील रेल्वेमध्ये स्पोर्ट्समन म्हणून कार्यरत राहून अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेल्या, तसेच योगाच्या साधनेतून जीवन बदललेले आणि आज योग शिक्षक म्हणून समाजाला आरोग्यदायी जीवनशैलीची दिशा दाखवणाऱ्या सौ धनश्री अतुल देशपांडे. त्यांचा प्रवास म्हणजेच खेळाडूंपासून योगगुरूपर्यंतचा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार, मी धनश्री अतुल देशपांडे, आधीची साठे, मूळची सांगलीची आणि मी रेल्वेमध्ये 25 वर्ष सर्व्हिस केली. ॲज अ स्पोर्ट्समन म्हणून मी रेल्वेमध्ये जॉईन झाले. व्हॉलीबॉल खेळायची मी. मला श्री शिवछत्रपती पुरस्कार आहे राज्य सरकारचा. तर व्हॉलीबॉल खेळायची मी आधी आणि व्हॉलीबॉल खेळून झाल्यानंतर म्हणजे मुलं झाल्यानंतर मला थोडेसे नंतर प्रॉब्लेम यायला लागले. खेळ बंद झाल्यामुळे एकदम व्यायाम बंद झाला माझा. आणि मग एक दिवशी मला कळलं की इथं योगसाधना मंडळ आहे, त्यामुळं मी इथे पत्की सरांच्या इथे जॉईन झाले. आणि मग इथं आल्यानंतर माझी इच्छा झाली, म्हणजे छान वाटायला लागलं मला. माझं जे व्यायाम बंद झाल्यामुळं सगळ्या ॲक्टिव्हिटीज बंद झाल्या होत्या, त्या पुन्हा चालू झाल्या. आणि मग रोहिणीताईंच्यामुळं मी योग पदविकेला ॲडमिशन घेतली. solapur युनिव्हर्सिटीचा योग शिक्षिकेचा कोर्स कंप्लीट केला आणि मी बऱ्याच जणांना आता शिकवते आहे. आणि माझे मिस्टर पण क्रिकेट प्लेअर आहेत, मुलगी पण बॅडमिंटन खेळते. घरात आम्ही सगळे खेळतो आणि मिस्टर पण सिनियर सिटीजनसाठी क्रिकेटचे म्हणजे हां कोचिंग करतात. अशा प्रकारे. आणि माझी आता अशी इच्छा आहे की मी भरपूर जणांना ह्या योगामध्ये आणण्याचा प्रयत्न करेन आणि आपला भारत फिट इंडिया हे जे मोदीजींचं वाक्य आहे ते सगळ्यांना मदत करेन मी. जशी मी आज या योगामुळे फिट आहे, तशी माझी इच्छा आहे की या सोलापुरातल्या सगळ्या महिलांनी, माझ्यासारख्या महिलांनी सगळ्यांनी फिट राहावं. घरातली एखादी महिला जर योगासनं करायला सुरुवात केली एखाद्या महिलेनी, तर आजूबाजूच्या ती सगळ्यांना जास्त प्रोत्साहित करू शकते. आणि हा आमचा आता निर्धार राहील माझा की मी या प्रत्येक महिलेला मी योग करण्यासाठी प्रवृत्त करेन. धन्यवाद.